मी बनवत आहे घोसाळ्याची भाजी. तर घोसाळे कट करून घेतलेले आहेत आणि इथं कढई कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, जिरे, कढीपत्ता, लसूण टाकलेला आहे, हळद आणि ह्या फोडी टाकत आहे. आता मुगाची डाळ टाकलेली आहे. छान आता मिक्स करून घेते. चटणी टाकलेली आहे, चवीनुसार मीठ, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर टाकणार आहे. तर आता एक कमी गॅस करून होऊन द्यायची आहे ही भाजी. तर घोसाळ्याची भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. या खायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.